केंद्र शासनाच्या पर्यटन मंत्रालयामार्फत बेस्ट रुरल होमस्टे आणि बेस्ट टुरिझम व्हिलेज स्पर्धा जाहीर करण्यात आल्या आहेत. याबाबतचा सविस्तर तपशील, मार्गदर्शक तत्त्वे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची कार्यपद्धती W W W dot rural dot tourism dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. नामांकनासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. अधिक माहितीसाठी संपर्क website W W W dot rural dot tourism dot government dot in, पर्यटन संचालनालय, उपसंचालक कार्यालय, पर्यटन भवन, शासकीय विश्रामगृह आवार, गोल्फ क्लब मैदान, नाशिक बेचाळीस वीस शून्य एक. या संदर्भात maharashtra राज्य पर्यटन संचालनालय नाशिक विभाग उपसंचालक मधुमती सरदेसाई राठोड यांनी अधिक माहिती दिली.
केंद्र सरकारच्या पर्यटन विभागातर्फे सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धा म्हणजे बेस्ट टुरिझम व्हिलेज स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. ह्या स्पर्धेचा मुख्य उद्देश हा ग्रामीण पर्यटनाला चालना देणे आणि त्याच्यातून गावाचा विकास आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हा आहे. या स्पर्धेसाठी अशी गावे अर्ज करू शकतात की जी पर्यटन स्थळांच्या जवळ वसलेली आहेत, ज्यांची लोकसंख्या पंचवीस हजारपेक्षा कमी आहे आणि ज्या गावांचे स्वतःचे असे काही वैशिष्ट्य आहे, म्हणजे तिथे काही विशेष कला आहे किंवा त्यांची काही संस्कृती त्यांनी जपलेली आहे, काही वारसा जपलेला आहे किंवा काही नैसर्गिक प्रकारचे असे त्यांनी वारसा किंवा कार्यपद्धती जतन केलेल्या आहेत. तर अशा प्रकारची गावे ही ह्या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतात. त्याच्यासाठीची वेबसाईट आहे W W W dot rural dot tourism dot G O V dot in आणि या स्पर्धेसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. प्रत्येक गाव जे आहे ते ह्याच्यामध्ये विविध प्रकारच्या श्रेणीमधून अर्ज करू शकते. एकंदरीत आठ श्रेणी किंवा कॅटेगरीज याच्यासाठी आहेत. मग या श्रेणीमध्ये एक तुम्ही जर समजा तिथे काही हस्तकला असेल त्या गाव त्या श्रेणीमधून अर्ज करू शकते. रिस्पॉन्सिबल टुरिझमची एक श्रेणी आहे. त्याच्यानंतर ॲडव्हेंचर म्हणजे साहसी पर्यटन असे काही तिथे पर्याय असतील तर त्याच्यासाठीची एक श्रेणी आहे. तर अशा विविध प्रकारच्या श्रेणी आहेत. फक्त व्हायब्रंट विलेजेस ही जी श्रेणी आहे ती महाराष्ट्रातील गावांना लागू नाही आहे, कारण ती फक्त सीमावर्ती भागातील गावांसाठी आहे. तर ह्या श्रेणींमधून प्रत्येक गाव हे अर्ज करू शकते. त्यांनी अर्ज केल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामधून तीन सर्वोत्कृष्ट गावांची निवड केली जाईल आणि मग प्रत्येक जिल्हास्तरावरील ह्या तीन गावांमधून राज्यस्तरावरील तीन गावे निवडली जातील. ही गावे त्याच्यानंतर राष्ट्रीय स्तरावर पाठवलं जाऊन मग सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव त्याच्यावर निवडले जाईल. या सर्वोत्कृष्ट पर्यटन गावाला राष्ट्रीय स्तरावरती पुरस्कार दिला जाईल आणि मग त्याचे पर्यटन मंत्रालयाच्या विविध पोर्टलवरती प्रसिद्धीसुद्धा केली जाणार आहे. ग्रामीण पर्यटनाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारच्या पर्यटन मंत्रालयातर्फे बेस्ट रुरल होमस्टे म्हणजे सर्वोत्कृष्ट ग्रामीण घरगुती निवास व्यवस्था अशी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून ॲग्रो टुरिझम म्हणजे कृषी पर्यटन केंद्र, त्याच्यानंतर निवास व न्याहारी व्यवस्था असणारे केंद्र, महाभ्रमण केंद्र आणि केंद्र सरकारच्या निधी पोर्टलवरती रजिस्टर असणारी अशी ग्रामीण घरगुती निवास व्यवस्था असणारी केंद्र हे भाग घेऊ शकतात. या स्पर्धेसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ही आहे आणि त्याच्यासाठीची वेबसाईट ही W W W dot rural dot tourism dot G O V dot in अशी आहे. तर ह्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी संबंधित ही ग्रामीण निवास व्यवस्था ही किमान एक वर्षापासून कार्यरत असणे आवश्यक आहे. अर्थातच ग्रामीण भागामध्ये असणे आवश्यक आहे. कोणत्याही कायदेशीर विवादांपासून ती मुक्त असणं हे आवश्यक आहे. तर अशा विविध प्रकारच्या हे जे त्याचे पात्रतेचे निकष आहेत ते पूर्ण केल्यानंतर ह्या होमस्टेसाठी विविध कॅटेगरीज किंवा श्रेणी ह्या निवडलेल्या किंवा घोषित केलेल्या आहेत. ह्या श्रेणींमध्ये फक्त एक व्हायब्रंट म्हणून जी श्रेणी आहे, जी फक्त सीमावर्ती भागातील होमस्टेसाठी लागू आहे, ती वगळता बाकीच्या श्रेणींमधून जे होमस्टे जे आहेत ते अर्ज करू शकतात. प्रत्येक होमस्टे जो आहे तो जास्तीत जास्त तीन श्रेणींमधून अर्ज करू शकतो. त्या होमस्टेचं जे काही वैशिष्ट्य आहे, म्हणजे उदाहरणार्थ निसर्गपूरक काही अशा प्रकारचे तिथे पद्धती आयोजित केलेल्या असतील किंवा काही स्थानिक हस्तकला त्याचं तिथे प्रमोशन केलेलं असेल किंवा महिलांनी चालवलेलं अशा प्रकारचं होमस्टे असेल, असे काही निकष पूर्ण करणारे ते होमस्टे असतील तर त्या त्या कॅटेगरीमधून ते अर्ज करू शकतात. तर प्रत्येक होमस्टेनी अर्ज केल्यानंतर त्याचं जिल्हा स्तरावरती मूल्यमापन केलं जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातून सर्वोत्कृष्ट पाच होमस्टेची निवड केल्यानंतर राज्यस्तरावर सर्वोत्कृष्ट पाच होमस्टे निवडले जातील आणि त्याच्यानंतर मग राष्ट्रीय स्तरावर त्या त्यांची निवड केली जाईल. राष्ट्रीय स्तरावरती जे सर्वोत्कृष्ट होमस्टे निवडले जाणार आहेत त्यांची पर्यटन मंत्रालयाच्या विविध पोर्टल्सवरती आणि वेबसाईटवरती प्रसिद्धी केली जाणार आहे आणि तसेच त्या होमस्टेचे मालक आणि कर्मचारी यांना क्षमतावर्धन आणि कपॅस स्किल्स डेव्हलपमेंट म्हणजे कौशल्य विकास याच्यासाठी प्रशिक्षणसुद्धा दिलं जाणार आहे. तर याद्वारे मी सर्व जे होमस्टे धारक आहेत त्यांना आवाहन करते की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा आणि rural tourism dot G O V dot in ह्या वेबसाईटवरती जाऊन आपला अर्ज दाखल करावा. तर एकंदरीत ग्रामीण विकास हा पर्यटनाच्या माध्यमातून करणे हा या स्पर्धेचा उद्देश आहे आणि त्यामुळे मी जास्तीत जास्त जे गावं आहेत तर त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा असं आवाहन करत आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.